नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा. जानकी लताला विचारते, हा फोटो तुमच्याकडे कसा आला? लता म्हणते, या फोटोत तुझ्याबरोबर मी आहे. जानकी म्हणते, म्हणजे? लता म्हणते, हो हो, मी तुझी आई आहे. आणि जानकीला इतक्या वर्षानंतर आईला बघून तिच्या डोळ्यात पाणी येते. ती म्हणते, मधुभाऊंच्या आश्रमात मीच तुला सोडून गेले होते. जानकीला एवढा आनंद होतो, ती तिच्या आईला बिलगते. ती नंतर पळतच घरी येते. ऋषिकेशला म्हणते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेवढ्यात तिथे पोलीस येतात. ते म्हणतात, मिसेस जानकी रणदिवे, लताबाईंच्या खुनाअंतर्गत आम्ही तुम्हाला अटक करतोय. जानकी ऐकून चांगली शॉक होते. म्हणते, खून? पोलीस जानकीला नेत असतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी, पोलिसाकडे साक्षीदार असते, पण तू निर्दोष आहे यावर माझा विश्वास आहे. तो पण पोलिसांच्या गाडीबरोबरच जात असतो आणि जानकीला जाणीव करून देतो, मी तुझ्यासोबत आहे. असा होता प्रोमो. आणि असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.